आचोळे परिसरात मनसेचे उमेदवार विनोद मोरे यांच्या प्रचार रॅलीला तुफान प्रतिसाद. एकशे बत्तीस नालासोपारा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार विनोद मोरे हे निवडणूक लढवीत आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यापासून त्यांनी प्रचाराचा झंझावात सुरू ठेवला आहे. अत्यंत साधेपणाने चालत प्रत्येक मतदारांशी संपर्क साधत आपला प्रचार करत आहे. ठिकठिकाणी त्यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी संपूर्ण आचोळे परिसर पिंजून काढला आहे. थेट मतदारांच्या दरवाजापर्यंत जाऊन आपल्याला मत देण्याचे आवाहन ते मतदारांना करत आहे.
बरोबर दहा वाजतात आणि साडेसहा पावणे सात वाजल्यापासून झालेला प्रचार आतापर्यंत आपण सगळेजण या ठिकाणी या प्रचारा प्रचारामध्ये आपण सगळे सहभागी होतात. पाच तारखेपासून तेरा तारखेपर्यंत तुम्ही सगळे या प्रचारामध्ये सहभागी झालात. यापुढेही गेले तीन चार दिवस, वीस तारीख आहे, वीस तारखेपर्यंत आपण अशाच पद्धतीने प्रचारामध्ये आपण राहायचं आहे, प्रचार करायचा आहे. आणि सतरा तारखेला आपण उमेदवारांची रॅली काढतोय आणि ती रॅली आपलं जे कार्यालय आहे विरार जगाला, त्या कार्यालयामधून आपण तो रूट जो आहे तो व्हॉट्सअपवर आपण टाकू. त्याप्रमाणे आपल्याला आप सगळ्यांना समजेल. उद्या तुम्हाला ग्रुपवर जो रूट असेल रॅलीचा तो समजेल. कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी त्याची परमिशन घेतलेली आहे, म्हणून कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्या रूटच्या व्यतिरिक्त कुठेही आपली जी रॅली असेल ती रॅली कुठेही गल्ली गल्लीमध्ये घुसवायची नाही, जो रूट ठरलेला आहे त्याचप्रमाणे, कारण पोलीस असतील आपल्यासोबत, निवडणूक आयोगाचे.